सी एस टी स्टेशनची चाहूल लागली तसे सगळे प्रवासी भराभर बॅग्स काढायला लागले. तिनेही इयरफोन्स काढले आणि उत्साहात आपलं सामान वरून काढलं. ट्रेनने स्टेशनमध्ये एंट्री घेतली आणि ती आनंदात इकडे तिकडे पाहू लागली. आज कितीतरी वर्षांनी ती मुंबईत परत आली होती. कारणही तसंच खास होतं. तिच्या लाडक्या बहिणीचं लग्न जे होतं. ट्रेन थांबली आणि प्रवाशांच्या गोंधळात सामान सावरत ती खाली उतरली. तिने आसपास नजर टाकली पण ओळखीचा एकही चेहरा दिसेना. तिचं मन जरासं खट्टू झालं. आज इतक्या वर्षांनी ती परत आली होती तर तिला वाटलं होतं कोणी ना कोणी तिला स्टेशनवर आणायला येईल. पण प्रत्यक्षात मात्र ती त्या नवख्या जागी माणसांच्या गर्दीत एकटीच उभी होती. एक खोल श्वास घेत तिने पाठीवरची सॅक चाचपली आणि तिची बॅग घेत चालायला सुरुवात केली. जरासा रिकामा कोपरा पाहून ती तिकडे उभी राहिली आणि पर्समधून फोन काढून तिने एक नंबर डायल केला. बराच वेळ रिंग झाल्यानंतर फोन उचलला गेला. दीदी, वृंदा बोलतेय, तिने उत्साहात सांगितले. गाडी स्टेशनबाहेर थांबली असेल, ड्रायव्हरचा नंबर पाठवलाय. बास, एवढंच आणि फोन कटही झाला होता. कट झालेल्या फोनकडे पाहत तिने मान डोलावली. नाही म्हणायला डोळ्यांच्या कडा ओलावल्याच. रिलॅक्स वृंदा, दीदीशी बऱ्याच वर्षांनी बोललीस ना, म्हणून असं वाटलं असेल. एकदा घरी गेलीस की बघ सगळे कसं जंगी स्वागत करतील तुझं. दीदी तर कडकडून मिठीच मारेल तुला. स्वतःशीच समजूत घालत तिने बॅग ढकलायला सुरुवात केली. स्टेशनबाहेर आल्यावर तिने ड्रायव्हरचा नंबर फिरवला आणि गाडीची वाट पाहत एका बाजूला थांबली. आज लाईटिंगने झगमगून उठलं होतं. देशमुखांच्या घरात पाहुण्यांची गर्दी होती. लग्नाची तयारी अगदी अंतिम टप्प्यात आली होती. संगीत आणि हळद अगदी दणक्यात पार पडलं होतं. सगळंच कसं रॉयल. का नसावं? घरातल्या मोठ्या मुलीचं म्हणजेच तन्वी देशमुख हिचं लग्न Aarav Rajadhyaksha, the famous music director and composer सोबत जे होत होतं. दोन्ही पार्टीज तगड्या होत्या, त्यामुळे सगळाच शाही थाट होता. दुसऱ्या दिवशी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत लग्न आणि मग ग्रँड रिसेप्शन असा प्लॅन होता. ती मात्र या सगळ्यांपासून दूर होती. आपल्याच दुनियेत हरवलेली. मनात एक हुरहुर दाटलेली. काय करतील तिला पाहिल्यावर? आनंद होईल का त्यांना? कसं स्वागत करतील? मला मिस केलं असेल का? हे आणि असे अगणित विचार तिच्या मनात दाटले होते. गाडीचा कर्कश हॉर्न वाजला तशी ती भानावर आली. समोर ट्रॅफिक जॅममुळे लांबच्या लांब गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या.
काका, किती वेळ लागेल? तिने ड्रायव्हरांना विचारलं. या टाईमला असंच असतं मॅडम, कधी सुटल काय सांगता येत नाही. ड्रायव्हरही वैतागले होते. ती शांतपणे समोर पाहत राहिली. सायरनचा आवाज आला आणि तिचे कान टवकारले. तिने लगेच खिडकीतून बाहेर पाहिलं. समोर दोन पोलीस व्हॅन्स येऊन उभ्या राहिल्या. बहुतेक पुढे ॲक्सिडेंट झाला होता. ती खिडकीला डोकं लावून पाहण्याचा प्रयत्न करत होती. व्हॅनमधून दोन तीन हवालदार आणि दोन ऑफिसर्स उतरले. पाठोपाठ ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजला आणि दोन वॉर्डबॉय स्ट्रेचर घेऊन पळत पुढे गेले. वृंदा काचेतून त्यांची लगबग पाहत होती. एका माणसाला स्ट्रेचरवर टाकून दोघेजण आणत होते. त्याला पाहून वृंदाने डोळे मिटून बाप्पाची प्रार्थना केली. सुखरूप असू देत तो माणूस. तिने डोळे उघडले आणि समोर तो उभा होता. खाकी वर्दी, रुबाबदार व्यक्तिमत्व, शार्प फीचर्स आणि तो करारी चेहरा. ती काही क्षण डोळे फाडून त्याच्याकडे पाहत राहिली. ऑफिसर? तिच्या तोंडून एक एक अक्षर बाहेर पडले. त्याला समोर पाहून तिला कोण आनंद झाला होता. मनात भावनांनी आणि डोळ्यात अश्रूंनी दाटी केली होती. पुढचा मागचा कसलाच विचार न करता ती दरवाजा उघडून त्याच्या धा दिशेने धावत सुटली. मॅडम, ओ मॅडम, कुठे जाताय? ड्रायव्हर मागून आवाज देत राहिले, पण तिचे सेन्सेस जणू काही बधीर झाले होते. गाड्यांमधून मार्ग काढत ती धावत होती. कसंही करून आज तिला त्याच्यापर्यंत पोहोचायचं होतं. पोलीस ॲक्सिडेंट स्पॉटचा पंचनामा करत होते. बाकी गाड्या दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात येत होत्या, पण वृंदा मात्र त्याच्या ओढीने पळत सुटली होती. ती ॲक्सिडेंट स्पॉटच्या अगदी जवळ आली तसं हवालदारांनी तिला अडवलं. ओ मॅडम, इकडे पंचनामा चालू आहे, समजत नाही काय? अं, ते मला, त्यांना. वृंदाला काय बोलावं कळत नव्हतं. मोरे, फॉरेन्सिक टीम कुठपर्यंत आलीये बघा, तो मागे वळत म्हणाला. त्याला अगदी समोर पाहून तिच्या काळजात धडधडायला लागलं. ती पापणी न लावता त्याच्याकडे भान हरपून पाहत होती. त्याचंही तिच्याकडे लक्ष गेलं. तिच्या अशा पाहण्याने त्याला ऑकवर्ड फील झालं. मोरे, मी काय म्हणालो कळलं नाही का? तो जरा चढ्या आवाजात म्हणाला तशी तिची तंद्री भंग झाली. हो साहेब, लावतो. मोरेंनी फोन लावायला घेतला तरी वृंदा त्याच्याकडे एकटक पाहत उभी होती. तिथे असलेले सगळेजण अडून अडून त्या दोघांकडे पाहत होते. आता मात्र त्याचा नाईलाज झाला. तो रागातच तिच्यासमोर येऊन उभा राहिला. एक्सक्यूज मी मिस, त्याने तिला हाक मारली, पण तिची नजर तर त्याच्या वर्दीवर लावलेल्या नेमप्लेटवर स्थिरावली.
D Y S P Rudra Pradhan. Hello miss, तुम्ही ओळखता का यांना? हिट अँड रनची केस आहे. विक्टीम तुमचे नातेवाईक आहात आहेत का? त्याने विचारलं. ना, नो ऑफिसर. त्याच्याशी बोलताना तिची बोबडी वळली. नजर परत त्याच्या नजरेला भिडली. ते वेगळंच. माफ करा साहेब, मॅडम मुंबईत नवे आहेत. चलताय ना मॅडम, घरी वाट पाहतायत. ड्रायव्हर जरा मोठ्या आवाजात म्हणाले. हो काका, जाऊया ना. शब्द तर बाहेर आले पण नजर मात्र त्याच्यातच अडकली होती. शेवटी रुद्रने तिच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला तशी ती पटकन वळून ड्रायव्हरसोबत चालायला लागली. मनात आनंदाने मोर नाचत होते. गाडीत बसली तरी चेहऱ्यावरचं हसू जाईना. तिने हळूच मान उंचावून पाहिलं तेव्हा तो त्याचं काम करताना दिसला. रुद्र, रुद्र प्रधान. तिने कमीत कमी पन्नास वेळा तरी त्याचं नाव घेतलं असेल. किती शोधलं मी तुम्हाला ऑफिसर, आणि आज इकडे असे अचानक भेटलात. बाप्पा, thank you, thank you. मनातल्या मनात ती तिचा आनंद सेलिब्रेट करत होती. पुढचा प्रवास त्याच्या विचारातच पार पाडला आणि गाडी बंगल्याच्या गेटमधून आत शिरली. त्या सजवलेल्या बंगल्याकडे वृंदा एकटक पाहतच राहिली. कुतूहलाने ती सगळं न्याहाळत होती. मॅडम उतरताय ना? ड्रायव्हर म्हणाले तशी ती भानावर आली. हां, हो उतरते. तिने सॅक खांद्याला लावली आणि खाली उतरली. बंगल्यावर नजर फिरवताना नजर निर्मलावर स्थिरावली आणि आपसूक तिचे डोळे भरून आले. तिने अगदी आनंदाने दारात पाऊल ठेवलं, पण परत एकदा भ्रमनिरास झाला. तिला वाटलं होतं तसं कोणीच तिच्या स्वागताला तिकडं उभं नव्हतं. ना प्रेमाने welcome, ना आनंदाने जवळ घेणं. उलट जो येत होता तो दारात उभ्या असलेल्या तिला विचित्र नजरेने पाहत होता. तिचं स्वतःकडे लक्ष गेलं. साधीशी जीन्स आणि टॉपमध्ये असलेली ती आसपासचं उंची वातावरण पाहून बावरून गेली. वृंदा मॅडम? स्टाफमधला एक जण पुढे आला. हो, तिने स्माईल दिली. या, तुमची सोय इकडे गेस्ट रूममध्ये केली आहे. चला तुम्हाला दाखवतो. तो तिला तिच्या रूमकडे घेऊन गेला. आल्यापासून तिला कोणी नोटीसच केलं नव्हतं. त्याचं तिला दुःख वाटत होतं, पण तिने मनातले विचार झटकले. मॅडम, तुमची रूम. स्टाफ तिला पहिल्या मजल्यावर घेऊन आला. Thanks, ती हसून म्हणाली तसा तो निघून गेला. वृंदा रूममध्ये आली. गेस्ट रूम जरी असली तरी बऱ्यापैकी प्रशस्त होती आणि सगळ्या सुखसोयीही होत्या.
ती जरा वेळ बेडवर बसून राहिली. तिचं घर, पण खरंच तिचं होतं का ते? अजूनही त्या घरात तोच परकेपणा जाणवत होता. ती आली तर होती, पण तिच्याकडे पाहायलाही कोणाला वेळ नव्हता. ना तिच्या भावंडांना, ना तिच्या आईवडिलांना. तिने एक हताश सुस्कारा सोडला आणि तिच्या आजीला फोन करून ती पोचल्याचं कळवलं. फ्रेश होऊन साधासा चुडीदार घालून ती खाली निघून आली. हॉलमध्ये त्या ड्रेस डिझायनरशी बोलत होत्या. अजूनही काही माणसं तिकडे बसली होती. त्या त्यांच्याशीही प्रेमाने चौकशी करत होत्या. वृंदाचं त्यांच्याकडे लक्ष गेलं तशी ती त्या दिशेने चालत गेली. हॅलो मिसेस देशमुख. तिचा गोड आवाज त्यांच्या कानावर पडलं तसं त्यांनी वळून पाहिलं. वृंदा, ओ my baby, तू कधी आलीस? रमेश, तू मला बोलला नाहीस वृंदा आलीये ते. जा पटकन तिच्यासाठी चहा नाश्ता घेऊन ये. त्या चेहऱ्यावर हसू खेळवत म्हणाल्या. Missus Deshmukh, it's okay, Vrinda हसून म्हणाली. बरं मग डिनर करून घे, दमून आली असशील ना? Shama, she is Vrinda. त्यांनी ओळख करून दिली. शमा, वृंदाचं डिनर करून झालं की तिच्या ड्रेसची ट्रायल घे. येस मॅम, शमा म्हणाली. वृंदा, तू डिनर आवरून घे आणि ड्रेसची ट्रायल घेऊन लवकर झोप. उद्या सकाळी लग्न आहे. You must look fresh. हो मिसेस देशमुख. तन्वी दीदी आणि मोहितदादा नाही दिसत? वृंदाने आजूबाजूला नजर फिरवली. तन्वी तिच्या फ्रेंडसोबत रूममध्ये आराम करतेय. मोहित बाहेर गेलाय. उद्या सकाळी त्या दोघांना भेटशीलच. ओके चालेल, ती कसंबसं म्हणाली. खरं तर ती आलीये आणि ते दोघे एकदाही तिला भेटायला आले नाहीत. ही गोष्ट तिला फार काही पटली नव्हती. पण तरीही मनाला आवर घालत ती तिच्या रूममध्ये जायला निघाली. वृंदा? Yes Missus Deshmukh. आजपासून तू मला मिसेस देशमुख नाही तर मॉम म्हणायचं. तसंही यापुढे तू आमच्यासोबत इथेच राहणार आहेस. मिसेस देशमुखांनी बॉम्ब फोडला. काय? पण आजी तर मला असं काहीच म्हणाली नाही ना मामी? वृंदा गोंधळून म्हणाली. कसं आहे ना बाळ, या बाबतीत तू अजून लहान आहेस. तुझ्या मामी आणि आजीने म्हणून तर तुला इकडे पाठवलंय. आणि हो, तुझ्यासाठी बाकी आउटफिट रेडी ठेवलेत. उद्या तन्वीसोबत तूही तिच्या सासरी जाणार आहेस, तिची पाठराखीण म्हणून. मिसेस देशमुख म्हणाल्या. ओके. एवढं बोलून वृंदा तिच्या रूमकडे जायला निघाली. मनात बरेच प्रश्न होते. आजी आणि मामीच्या वागण्याचं आश्चर्य वाटत होतं तिला. मनातले विचार मागे सारून ती रूममध्ये निघून गेली.